हॅलो, नमस्कार. Rutuja चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण फुलवात बघूया. फुलवातीमध्ये आपण ही अशी बाटलीची झाकणं घेतलेली आहेत, कारण काही वेळेला निरांजन छोटं असतं आणि त्यामध्ये भरपूर तूप मावत नाही, त्यामुळं मग आपण ही छोटी झाकणं घेतलेली आहे. हे बघा, हे छोटं निरांजन आहे, त्यासाठी ही छोटी झाकणं घेतलेली आहेत. असाही बाटलीच्या झाकणांचा आपण उपयोग करणार आहोत. आणि हा आईस ट्रे आहे, याच्यासाठी आपण याच्यामध्ये खूप तूप मावतो, त्यामुळे हे खूप मोठी फुलवात होते. आता आपण ह्या फुलवाती सगळ्या एकत्र ठेवून घेऊया. तर फुलवात कशी करायची हे पण मी तुम्हाला दाखवते आहे. हे बघा, अशा दोन्ही हाताने कापूस हे करून घ्यायचा आणि छान असं पिळून घ्यायचं, म्हणजे मग ती घट्ट होते आणि आपली ताटच्या ताट फुलवात राहते, अजिबात खाली पडत नाही. काही वेळेला काय होतं, त्या फुलवाती खा खाली पडतात, तशा न पडू देता अशा ताटच्या ताट राहिल्या पाहिजेत, म्हणून छान पिळून घ्यायचं असं. हे बघा, ही आपली फुलवात तयार झालेली आहे. अशा ह्या सगळ्या फुलवाती आपण करून घेतलेल्या आहेत. आता हे आपण तूप ठेवलेलं आहे. तूप हे घट्ट असल्यामुळं ते थोडंसं पातळ करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये कापूर घालायचे. आठ ते दहा वड्या आपण कापराच्या घालणार आहोत. असा कुटून घेतलेला आहे कापूर, मी बारीक करून घेतलेला आहे. जसा आपल्याला सुगंध आवडतो तसाच देवांनाही आवडतो, म्हणून अत्तर त्यात मिसळायचं आहे. पाच ते सहा थेंब आपण अत्तर त्यामध्ये मिसळणार आहोत. असं अत्तर आपण रोज घालून न घालता आपलं फुलवातीत घातलं म्हणजे फुलवात छान जळते आणि सुगंध पसरतो. आणि कापूर घातल्यामुळे नकारात्मकता नाहीशी होते, त्यामुळे आपण दोन्ही एकत्र केलेलं आहे. आता हे आपण सगळं मिक्स झालेलं या फुलवातीवर तूप घालूयात आणि अर्धा तास आपण डीप फ्रीजमध्ये ठेवायचे, म्हणजे आपली फुलवात छान तयार होते. मोठं निरांजन असेल तर मोठ्या निरांजनासाठी आईस ट्रेचा उपयोग करा आणि छोटं असेल तर आपण बाटलीची झाकणं जी वापरलेली आहेत ना त्याचा त्या फुलवातीचा उपयोग करा, म्हणजे तूप जेणेकरून ओघळून खाली येणार नाही.
हे बघा, असे आपले तयार झालेले आहेत फुलवाती. अर्धा तास आपण डीप फ्रीजमध्ये ठेवले होते. आता हे आपण पेटवून पाहूयात. खूप सुंदर वास दरवळतो आणि आपलं मन पण प्रसन्न होतं, म्हणून आपण त्याच्यामध्ये अत्तर घातलेलं आहे. हे बघा, छान अशी फुलवात आपली तयार झालेली आहे. आता आपण ती पेटवूयात. जसा आपल्याला सुगंध आवडतो तसा देवांना पण आवडतो, म्हणून ही फुलवात मी तयार केलेली आहे. आवडल्यास धन्य आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे बघा, छान अशी आपली फुलवात पेटलेली आहे आणि आता हा सुगंध आपल्याला छान जाणवतो आहे. अशा ह्या फुलवाती आपल्या सगळ्या तयार झालेल्या आहेत. बाटल्यांच्या झाकणाचा असाही मी उपयोग केलेला आहे वेगळा.